दक्षिण सोलापूर तालुक्याचा सर्वांगीण विकास करणार, दक्षिण तालुक्याचे अपक्ष उमेदवार धर्मराज कडादी यांचे प्रतिपादन. धर्मराज कडादी यांचा मंद्रुप येथे भव्य असा पदयात्रा संपन्न झाला.
दक्षिण सोलापूर विधानसभेची निवडणुकीच्या निमित्तानं मी अपक्ष म्हणून त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज ठरलेला आहे आणि त्याच्या प्रचारासाठी आज मंद्रुप येथे या ठिकाणी आलो आहे. सकाळी शहरामध्ये पदयात्रेच्या माध्यमातून जुळे सोलापूर भागामध्ये त्या ठिकाणी विजापूर रोडच्या भागामध्ये मी फिरलो. पाच सहा नगरामध्ये त्या ठिकाणी फिरल्यानंतर अतिशय चांगला प्रतिसाद त्या ठिकाणी मिळाला आहे. मला वाटतं ही निवडणूक ही जनतेने हातामध्ये घेतलेली आहे. ज्या पद्धतीचा गेल्या दहा वर्षाचा कारभार भाजप सरकार आणि त्यांच्या लोकप्रतिनिधींनी या सोलापूर शहरामध्ये केला आहे, त्याला जनता कंटाळलेली आहे आणि त्यांना बाजूला सारून त्या ठिकाणी ही निवडणूक त्यांनी हातात घ्यायची ठरवलेली आहे. आणि त्या माध्यमातून या निवडणुकीत जनता माझ्यासोबत आहे अशा पद्धतीचं एक चित्र आज समोर येत आहे. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या वीस तारखेला माझं जे कम्प्युटर चिन्ह आहे त्यावरती लोकांनी शिक्का मारून मला मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावं. मी ह्या सर्व राज्य लेवलच्या नेत्यांना घेऊन आणि माझ्या स्थानिक सहकाऱ्यांना घेऊन ह्या विभागाचा विकास केल्याशिवाय राहणार नाही अशा पद्धतीचा.